फार वाईट आणि मोठी दुर्घटना आपल्या जिल्ह्यामध्ये घडली. हळद काढण्यासाठी जाणाऱ्या आमच्या भगिनी ट्रॅक्टरमध्ये बसून आणि पूर्णपणाने ट्रॅक्टर त्या विहिरीमध्ये कोसळलं. एवढी मोठी दुर्घटना अलीकडच्या काळामध्ये माझ्या ऐकण्यामध्ये नाही. प्रशासनाने, गावकऱ्यांनी आणि तिथे जमलेल्या प्रत्येक नागरिकाने त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. साधारणतः पाच सहा तास हे सगळं करायला लागलं आणि सहा सात तासाच्या नंतर डेड बॉडी वर काढता आल्या. वसमत तालुक्यातल्या गुंजगावचे हे मजूर होते आणि गुंज आणि आलेगाव एकमेकाला लागून आहे. ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला दुर्दैवाने अंदाज आला नसेल, ट्रॅक्टरचा ड्रायव्हर कदाचित नवीन असेल किंवा त्याला कंट्रोल झाला नसेल. आता त्याचं विश्लेषण आज करणं चुकीचं होईल, पण जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केली आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी देखील प्रत्येकी दोन लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मी, माझा मतदारसंघ, माझा पक्ष या सगळ्या दुःखामध्ये खूप सामील आहे. भविष्यामध्ये अशी घटना घडू नये अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्या कुटुंबाच्या जे व्रत झाले त्यांच्या कुटुंबांना याच्यातून धीर मिळावा याच्यासाठी परमेश्वराकडे माझा प्रयत्न राहील. आणि खूप वाईट घटना आहे. माझ्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं मी श्रद्धांजली देखील अर्पण करतो.